न्यू महाराष्ट्र न्यूजमध्ये आज कर्जत या ठिकाणी बेनवडी गावचे गोरख खुडे यांच्या शेतीवरती सावकाराने अवैधरित्या कब्जा मिळवल्यामुळे त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये मोलाचं काम केले असेल तर संजयजी बिशे साहेब यांनी या मॅटरमध्ये अशी मदतीची भूमिका पार पाडलेली आहे आणि गोरख खुडे यांना कशा स्वरूपाचा न्याय भेटलेला आहे ते आज गोरख खुडे यांच्या तोंडून आपण ऐकू. खुडे साहेब, मला तुम्ही सांगा, हा तुमचा जे ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा धुमाळवरती दाखल झालेला आहे ते कशाच्या भूमिकेतून तुम्ही दाखल केलेला आहे? तुम्हाला काय म्हणजे त्यांनी असं काय प्रॉब्लेम काय होता तुमचा जमिनीचा, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला?
त्यांनी माझ्या फसवणूक केली. माझी फसवणूक करून त्यांनी मला काही विचारलं नाही आणि फसवणूक केल्यामुळे मी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे अट्रॉसिटीचा.
फसवणूक केली म्हणजे तुमचं नेमकं त्यांनी कशा स्वरूपाची फसवणूक केली?
म्हणजे माझी घाण खरेदी म्हणून घेत होते, तर त्यांनी डायरेक्ट खरेदीचं दावले. मला काही लिहिता वाचता येत नाही, पण त्यांनी असे माझी फसवणूक केली, त्यामुळे मला ह्या वाटेला जावं लागलं.
आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत ते त्या खरेदी म्हणजे सॉरी, ते आपल्या घाण तुम्ही जे जमीन त्यांच्याकडे ठेवली होती त्याचे साक्षीदार जे आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्या नातेवाईकांकडून आपण आज प्रतिक्रिया ऐकू की हा जो घटनाक्रम घडलेला आहे कशा स्वरूपाचा घडलेला आहे आणि कसा घडलेला आहे.
ते असं आहे, जमीन गोरखपुडेची मंडळी आजारी असल्या कारणाने मला काय तारीखवार सांगता येत नाही, मला काय लिहिता वाचता येत नाही. त्यामुळं तिथं आम्ही तुम्हालाकडं आमच्या दाजीकडे गेलो. गेल्यानंतर मला काय नाही, घाणखरीत हातावर पैसे मागितले आम्ही. हातावर नाही, मला माझा 5 रुपयाचा धंदा आहे, जमीन घाणखरीत घेऊन मी पैसे देतो पाहिजे तेवढं. मग किती पाहिजे? त्यांनी कितीची वापर केली, पण मी म्हणले आधी 50, 50च्या नंतर परत.